सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे कस्टमरच्या ब्लाऊजची कटिंग अँड शिलाई करायची आहे, बॅक डिझाईनिंग खूप सुंदर करायची आहे. तर हे जे Blouse आहे ना, याच्यावरती ऑलरेडी पाठीमागलची आणि समोरची अशी डिझाईन आलेली आहे रेडीमेडच, आणि बाहीसाठी पण आहे. तर इथे ते लिहिलेलं आहे बॅक कोणता आहे, फ्रंट कोणता आहे असं लिहिलेलं पण आहे तिथं. अशा पद्धतीचे Blouse आले तर कसे कट करायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे पाहू शकता हा फ्रंटचा भाग आहे, फ्रंट आहे तो प्रिन्स कट करायचा आहे आणि बॅकचा जो आहे तो त्याचा मटका गळा आहे तो तसाच गळा करायचा आहे. परंतु हे जे Blouse असतात ना, याच्यावरती गळे जे असतात ना ते मोठे असतात, त्यामुळे हे आपल्याला चालत नाहीत. कधी कधी कोणाकोणाला खूप कमी गळा लागतो, कोणाला आवडतो मोठा, प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे. कोणाला गळा मोठा आवडतो तर कोणाला लहान आवडतो. तर आपण दोन्ही पद्धतीने बघूया, ज्यांना मोठा आवडतो त्यांच्यासाठी आणि ज्यांना लहान गळा पाहिजे त्यांच्यासाठी पण. असे जर Blouse आले तर त्याच्यावर आपल्याला कट करता येतं. तर हे जे Blouse आहे ना, तर मी माझ्या रेडीमेड ब्लाऊजच्या पेपर कटिंग पॅटर्नवरून कट करणार आहे. तर ही बॅकची साईड आहे आणि मी हा प्रिन्स कटचा सेट घेतलेला आहे. 28 साईजपासून 38 साईजपर्यंत आहे. याच्यामध्ये 6 साईज आहेत. चला मी तुम्हाला दाखवते प्रिन्स कटचे पॅटर्न कसे आहेत ते, आणि प्रिन्स कट पॅटर्नवरून ब्लाऊजची कटिंग कशी करायची आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. हे जर पॅटर्न घेतले ना, Blouse कट करायला खूप कमी वेळ लागतो, मोजून 4 ते 5 मिनिटांमध्येच Blouse कट करून तयार होतं. तर हे पाठीमागील भाग 28, त्याच्यावरती उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे. 28, 30, 32, 34, 36, 38 अशा पद्धतीने 6 साईजचा सेट आहे. त्याचेच हे प्रिन्स कटचे समोरचे भाग, समोरच्या भागाला मी 2 नंबर दिला आणि त्याच्याच प्रिन्स कटच्या या कटोऱ्या 28 ते 38 पर्यंतच्या 6 कटोऱ्या आणि बाह्या 3 बाह्या आहेत. 28, 30ची एक बाही आहे, बाहीवरती लिहिलेलं आहे अस्तरची बाही या रेषेपासून कट करावी आणि बिना अस्तरची पूर्णच कट करावी असं लिहिलेलं आहे. आणि 32, 34, 36ची एक बाही, उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे पॅटर्नवरती, मार्जिन किती ॲड केलंय ते सर्वच. फक्त तुम्हाला इथं उंची कमी जास्त करावी लागेल ब्लाऊजची कटिंग करत असताना. आणि ही एक लांब बाही आहे, याच्यावरती पण उंची लिहिलेली आहे आणि त्याचसोबत एक सर्व ब्लाऊजचा चार्ट पण तुम्हाला मिळणार आहे. तर मापाचं Blouse आहे, मापाच्या ब्लाऊजवरून मापे घेऊन कसं कट करायचं ते बघूया. तर सुरुवातीला मी काय केलं, हा जो बॅकचा आहे ब्लाऊज पीसवरचा त्याची मी उंची चेक करते. तर खूप उंची जास्त आहे आणि कस्टमरच्या ब्लाऊजची उंची खूप कमी आहे.
तर तुम्हाला उंची जर बरोबर पाहिजे असेल म्हणजे पॅटर्न जसं आहे त्याच्याबरोबर तर घेऊ शकता, किंवा उंची कमी जास्त करायची असेल तर कशी करावी लागते ते पण दाखवते. तर या मापाच्या ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच बरोबर 14.5 येते. आता रुंदी मोजूया. रुंदी मोजत असताना ज्या साईडने आपण हुकपट्टी लावलेली असते त्या साईडने मोजायचे, काखेच्या शिलाईपर्यंत, गळ्याच्या टोकापासून ते काखेच्या शिलाईपर्यंत. तर इथे आलं 8.5 इंच आलं, म्हणजे 8.5चे आपल्याला 4 पट करायचं असतं. तर 8.5चे 4 पट केलं की 34 येतं. तर हे Blouse जे आहे ना ते आपलं 34 साईजचं तयार करायचं आपल्याला. ब्लाऊजची उंची वगैरे कशी करायची आहे ते पण सांगेन मी कमी जास्त. तर लांबाई करायची आहे. तर आता मी 34चे सर्व ह्याच्यामधले पार्ट काढून घेते. कटोरी, 34ची कटोरी, पाठीमागील भाग, समोरील भाग, लांबाई तर घेतलीच. तर अशा पद्धतीने सर्व भाग जे साईज आलेले आहेत त्याचे सर्व भाग आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पाठीमागील भाग. तर हे Blouse पीस आपण बाजूला ठेवूया आणि अस्तरवरती कटिंग करून घेऊया. माझ्या या रेडीमेड पेपर कटिंग पॅटर्नवरून जर तुम्ही Blouse कट केलात ना खूप छान येतात आणि मोजून 4 ते 5 मिनिटांमध्ये कटिंग तयार होते आणि मापाच्या ब्लाऊजहूनही खूप मापं कमी घ्यावी लागतात. तर अस्तर घेतलं, ही खुली साईड आहे माझ्या साईडने बंद बाजू. तर बंद बाजूकडून आपल्याला पाठीमागलचा भाग ठेवायचा आहे. गळा नेहमी बंद बाजूकडून ठेवायचा. तर घेऊया पाठीमागलचा भाग. तर याच्यावरती उंची आहे 13 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच बरोबर 14. आता मापाच्या ब्लाऊजची उंची आलेली आहे आपली 13.5, 13.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच बरोबर 14.5. तर पॅटर्नवरती 14 आहे शिलाई मार्जिनसह. तर इथं आपल्याला अर्धा इंच उंची वाढवायची आहे. तर अशा पद्धतीने मी खालच्या साईडने उंची वाढवून घेतलेली आहे आणि पाठीमागलचा भाग जसा आहे तसा मार्किंग करून घेत आहे. मुंढ्याचा आकार पण पाहू शकता कसा सुंदर असा गोल मस्त आहे. जर तुम्हाला उंची कमी जास्त करायची असेल तर या पद्धतीने करायची. जर तुमच्या ब्लाऊजची उंची कमी असेल तर पॅटर्न खालच्या साईडने ओढायचा आणि तुमच्या ब्लाऊजची उंची जास्त असेल तर पॅटर्न वरच्या साईडने घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला उंची कमी जास्त करायची आहे. तर पॅटर्न वरच्या गळ्याची उंची आहे 9.5 इंच शिलाई मार्जिनसह आणि कस्टमरच्या ब्लाऊजची बघूया या मापाच्या ब्लाऊजची, तर यांची आहे 9 इंच, म्हणजे अर्धा इंचाचा फरक आहे. तर इथं गळ्यासाठी पण मी पॉईंट देऊन घेते, मार्किंग करून घेते. 9 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर 9.5 बरोबरच झालं. जर तुम्हाला गळ्याची उंची वाढवायचं असेल तर खालच्या साईडने वाढवा, कमी करायचं असेल तर वरच्या साईडने कमी करून घ्या. तर आता या गळ्याची उंची मोजून घेते, म्हणजे पीसवरचा जो गळा आहे ना त्याची उंची मी अगोदर मोजून घेते किती आहे ते. तर इथं या गळ्याची उंची पण 9.5च येत आहे. तर थोडंसं मी वरच्या साईडने घेईल प्लेन, म्हणजे डिझाईन करायची आहे ना गळ्याला. साडीतील कपडा जो आपण ठेवलेला आहे, Blouse पीस कट करत असताना सोबत साडीचाही कपडा घेतलेला आहे मी.
तर त्याची डिझाईन करायची आहे. त्या डिझाईनचा पण व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आता बाही मार्किंग करून घ्यायची आहे. तर त्या अगोदर मी काय करते, बाहीची या उंची मोजून घेते, म्हणजे पीसवरती आहे ना त्या बाहीची. तर 10.5 आहे आणि आपल्याला बाही शिवून तयार करायची आहे 9.5 इंचाची. तर इथं 9.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 0.75 इंच. अगोदर 9.5 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि परत त्यामध्ये शिलाई मार्जिन 0.75 इंच घ्यायचं वाढवून आणि बाहीचा पॅटर्न त्या ठिकाणी ठेवायचा. हे पहा, या पद्धतीने लांब बाही आहे, त्यामुळे हे 80 सेंटीमीटरचं अस्तर पुरणार नाही. तर आता खालच्या साईडने एवढा एक्स्ट्रा राहतोय, दोन्ही साईडने बरोबरच राहिलं पाहिजे. जर तुम्हाला बाहीची उंची कमी जास्त करायची असेल तर बाही वरच्या साईडने ओढायची आणि बाहीची उंची कमी करायची असेल तर खालच्या साईडने घ्यायची. अशा पद्धतीने बाहीची पण उंची कमी जास्त करता येते. 34 साईजचं Blouse आहे तर आहे तशीच बाही मार्किंग करून घ्यायची आहे रुंदीला पण. आणि जर याच्या पुढे जर साईज मोठी असेल 36 38 तर बाही मार्किंग करत असताना ही लांब बाही बाजूनी अर्धा इंच किंवा 1 इंच वाढवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपला हा समोरचा भाग बसतो. या पद्धतीने मी समोरचा भाग ठेवला आणि खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित ठेवायचं आहे. तर आहे तसं आता मार्किंग करून घेते मी आणि खालच्या साईडने अर्धा इंच उंचीमध्ये कसं वाढवायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. ब्लाऊजची उंची वाढली की सर्वच पार्टाची उंची वाढवून घ्यायची असते आपल्याला. तर अशा पद्धतीने आपला पाठीमागलचा भाग, बाही आणि समोरचा भाग मार्किंग करून तयार आहे. तर गळ्याचं सांगते मी इथं, जर समोरच्या गळ्याची उंची कमी जास्त करायची असेल तर कशी करायची ते सांगते. तर या मापाच्या ब्लाऊजून अगोदर मोजून घेऊया. तर इथं गळ्याची उंची आहे 6 इंच. आता पॅटर्नवरची बघू किती आहे, 6च आहे, बरोबर आहे, काही कमी जास्त करायची गरज नाही. जर तुम्हाला जास्त घ्यायची असेल तर अशी खालच्या साईडने घ्यायची आणि कमी करायचं असेल तर वरच्या साईडने राऊंड शेप देऊन घ्यायचा. आता अर्धा इंच उंचीमध्ये वाढवायचं आपल्याला, ते विसरायचं नाही. जर आपण विसरलं असं वाढवायचं किंवा कमी करायचं तर उंचीला फरक पडतो आणि वाढवायचं असेल तर खालच्या साईडने वाढवायचं आणि कमी करायचं असेल तर वरच्या साईडने कमी करायचं आहे. तर इथे 3च भाग बसले कटोरीसाठी. आता इथं अस्तर शिल्लक नाही, तर त्यामुळे मी दुसरं अस्तर घेतलेलं आहे. तर 1 मीटर आणायचं होतं, परंतु मला बाहेर काही जाणं झालं नाही, त्यामुळे होतं माझ्याकडे शिल्लक दुसरं, तर हेच घेते मी. आता कटोरी मार्किंग करून घेऊया. कटोरी खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच वाढवायची आहे, तर आहे तशी अगोदर मार्किंग करून घ्यायची. थोडंसं विदाऊट अस्तर आहे, परंतु काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण Blouse पीस खूप जाड आहे, त्यामुळे तेवढं काही दिसणार नाही. आता कटोरी आपण खालच्या साईडने अर्धा इंच वाढवून घेऊया. हा जो शेप आहे ना प्रिन्सेसचा बाजूचा तिकडचा तसाच सरळ खाली घ्यायचा आहे त्याच आकारामध्ये आणि असा अर्धा इंच वाढवून घ्यायची. जर तुमची कमी झाली तर या पद्धतीने कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊजची उंची, आणि जेवढी उंची कमी जास्त आहे तेवढं करून घ्यायचं आपल्याला मार्किंग करत असताना. तर गळ्याचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे, म्हणजे पाठीमागलच्या गळ्याच्या डिझाईनचा, तर तो व्हिडिओ सेपरेट तुम्हाला मिळून जाईल आणि बनवलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. खूप सुंदर डिझाईन तयार केलेली आहे साडीतील कपड्यापासून. तर सर्व भाग एक एक करून मी कट करून घेते. माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. खूप मस्त बसतात पॅटर्न Blouse. या पॅटर्नमध्ये रुंदीमध्ये मार्जिन घेतलेलं आहे, उंचीमध्ये घेतलेलं आहे. फक्त तुम्हाला इथं ब्लाऊजची उंची कमी जास्त करून तेवढं वाढवून घ्यावं लागेल किंवा कमी करावं लागेल पॅटर्नवरून कटिंग करत असताना. जास्त काही म्हणजे टेन्शनचं असं काही नाही, खूप सोपी पद्धत आहे आणि मी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ शेअर करत असते ना, त्यामुळे तुम्हाला काही अवघड जाणार नाही. या पॅटर्नवरून Blouse कशी कट करायची आहेत आणि शिलाईचे म्हटले तर शिलाईचे पण खूप व्हिडिओ आहेत. हा पॅटर्नवरून कट केलेला Blouse कसा शिवायचा याचे पण आहेत. आता कटोरी राहिली, कटोरी पण कट करून घेते. तर आता हा जो व्हाईट कलरचा सेट दाखवला ना, आर्ट पेपर आहे तो 250 GSMचा. पेपरची क्वालिटी खूप छान आहे, दीर्घकाळ टिकणार आहे, वर्षानुवर्ष पेपर टिकतो, याला काहीच होणार नाही. पाणी वगैरे पेपरवरती जर पडलं तर खराब नाही होणार, छान पद्धतीने टिकतो. माझ्याकडे पॅटर्न 28 साईजपासून 50 साईजपर्यंत अवेलेबल आहेत. मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. आता पीसवरती कट करून घेऊया, पीस घेतलेला आहे मी. तर अगोदर हा साडीतील कपडा मी बाजूला काढून घेते. याची आपल्याला बॅक डिझाईन करायची आहे साडीतील कपड्याची. तर या ब्लाऊजची साडी जी आहे ना ती 4500ची आहे, कस्टमरची आहे, खास हळदी कुंकवासाठी संक्रांतीसाठी घेतली होती त्यांनी. खूप सुंदर साडी आहे. तर आता बॅकचा भाग कट करायचा आहे, तर बरोबर डिझाईन एकमेकांवरती आली का नाही ते असं बघून आपल्याला ठेवायचे बरोबर आणि मगच कट करून घ्यायचंय. आणि इथं आतमध्ये तुम्हाला इथं स्पेस दिसेल, डिझाईन नाही गळ्याच्या बरोबर सेंटरमध्ये. तर बॅक हुक करायचं असतं, परंतु कस्टमरला बॅक हुक नकोय म्हणून फ्रंट हुक करायचंय, त्यामुळे असं घेतलं. तर आता थोडंसं वरच्या साईडने ओढणार आहे मी, कारण आपल्याला डिझाईन तयार करायची आहे गळ्याच्या साईडने, त्यामुळे गळा जास्त गळ्याची डिझाईन आतमध्ये नाही गेली पाहिजे डिझाईनमध्ये, त्यामुळे. आणि ही जी खालच्या साईडची जी नखी आहे ना ती सेपरेट काढून मी पाठीमागं लावणार आहे नंतर Blouse शिवत असताना, म्हणजे पाठीमागलचा भाग शिवत असताना ही बाजूला काढून घेते मी नखी. असं जर ब्लाऊजच्या उंचीमध्ये फरक असेल तर ही नखी बाजूला काढून घ्यायची आणि नंतर वरून लावायची Blouse शिवल्यानंतर, म्हणजे पाठीमागलचा भाग तयार करत असताना.
पर्याय नसतो, तसंच लावावं लागेल. आणि ब्लाऊजची उंची जर या म्हणजे हे जे Blouse आहे ना ब्लाऊज पीस त्याच्याबरोबर जर असेल आपल्या ब्लाऊजची उंची तर काही प्रॉब्लेम नाही, जसं आहे तसं कट करून घ्यायचं. जर असा जर एवढा जर फरक असेल उंचीमध्ये, एवढी जर नक्की शिल्लक राहत असेल तर ती काढायची, नंतर लावून घ्यायची. तर आता आपण बाही कट करून घेऊया. बरोबर ठेवते दोन्ही बाह्या एकमेकांवरती आणि बाही कट करून घेऊ. कट करत असताना ब्लाऊज पीसवरती ब्लाऊज पीस थोडंसं एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचं आहे, कमी जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे एक्स्ट्रा थोडंसं कट करून घ्या. आता इथून मी बाही कट करून घेते. आजकाल असेच ब्लाऊज पीस खूप भरपूर साड्यावरती येत आहेत, त्यामुळे हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला पुढे चालून अशा काही प्रॉब्लेम्स येऊ नयेत. तर हे कटोरी वगैरे असं Blouse तयार करता येणार नाही. असे जर Blouse आले डिझाईनवाले, रेडीमेड डिझाईन ब्लाऊज पीसवरती, तर हे प्रिन्सेस कटच करावे लागतील. तर तसाच शेप असतो त्याचा, त्यामुळे तसेच करावे लागतील आपल्याला. तर बाही पण झाली. आता आपण समोरचा भाग कट करून घेऊया. समोरच्या गळ्याला डिझाईन आहे तर ती तशीच व्यवस्थित बरोबर सेंटरवरती ठेवायचं आहे आणि समोरचा भाग कट करायचा आहे. पहा, समोरचा भागाचा आणि प्रिन्सेस कटचा जस तसाच आकार आहे तसंच आपल्याला ठेवून कट करायचं आहे. पहा किती कमी वेळामध्ये आणि कमी माप घेऊन आपलं Blouse जे आहे ते कट करून तयार झालेलं आहे. तर हे रेडीमेड पॅटर्न कोण कोण घेणार आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि तुमचा बिझनेस वाढवा. खूप कस्टमर येतील तुमच्याकडे. आणि या जर पॅटर्न तुम्ही Blouse शिवलात ना तर Blouse ना खूप भारी बसतात मस्त. आता तुम्ही एक एक सेट घेतला तर तुम्ही माझे परत दुसरे सेट घेताल. माझ्याकडे सर्वच प्रकारचे पॅटर्न आहेत. तर आत्तापर्यंत भरपूर गेलेले आहेत. 3500च्या वरती त्यांनी माझे रेडीमेड ब्लाऊजचे हे पेपर कटिंग पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत. तर त्यांनी एक एक सेट घेतला, त्यानंतर मग आता ते दुसरे दुसरे सेट घेत आहेत. माझ्याकडे सर्वच आहेत पॅटर्न. तर अशा पद्धतीने मस्त आहेत पॅटर्न, पेपरची क्वालिटी छान आहे, किंमतसुद्धा खूप कमी लावलेली आहे मी पॅटर्नची. तर आता जो तुम्हाला सेट दाखवलेला आहे 28 ते 38चा आर्ट पेपरचा, तर त्याची प्राईस सांगते मी. तर या सेटची प्राईस आहे 28 ते 38मध्ये 6 साईज येतात, 28, 30, 32, 34, 36, 38 अशा पद्धतीने 6 साईज. तर त्या सेटची प्राईस फक्त आणि फक्त 650 रुपये आहे. तुम्ही जर दिवसातून 2 जरी Blouse शिवलात, 2-3, तर या पॅटर्नची किंमत सहज सहज फिटून जाते. स्वस्त आहेत, मस्त आहेत. तुम्हाला मेहनत खूप कमी लागेल इथं पॅटर्नवरून Blouse कट करायला आणि तुम्ही दिवसातून भरपूर सारे असे कस्टमरांचे Blouse शिवू शकाल. बिनधास्तपणे तुम्ही हे पॅटर्न ऑर्डर करा आणि कस्टमरांचे खूप सारे Blouse शिवा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.